नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण रताळ्याचे चिप्स बनवणार आहोत. त्यासाठी मी रताळे घेतलेला आहे आणि छानपैकी असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण याचे छानपैकी चिप्स काढून घेऊया. अशा पद्धतीने हे बघा, अशा पद्धतीने आपण सर्व चिप्स करून घेऊया. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण असे चिप्स काढून घेतलेले आहेत ते आपण यामध्ये घालूया. मस्त असे आपण कुरकुरीत तळून घेऊया. कमी गॅसवरच तळून घ्यायचे. मस्त असे आपले छानपैकी तळल्या गेलेले आहेत. आता आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने सर्व चिप्स तळून घेऊया. एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घेऊया, थोडंसं लाल तिखट घेऊया. दोन्ही छानपैकी मिक्स करून घेऊया. आता आपण हे चिप्स तळलेले आहेत त्यावर हे घालूया. आणि मिक्स करून घेऊया. आता आपले मस्त असे कुरकुरीत रताळ्याचे चिप्स तयार झालेले आहेत. मस्त असे कुरकुरीत रताळ्याचे चिप्स उपवासासाठी तयार आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.